नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात शंभर टक्के करा हॉटेल वेस्टेजचा वापर. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आता गावरान कुक्कुटपालनात इथून पुढे शंभर टक्के करा हॉटेल वेस्टेजचा वापर. जर आपल्याला गावरान कुक्कुटपालनात कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर गावरान कुक्कुटपालनात खाद्याचा खर्च कमी करावाच लागेल. आणि ज्यांना खाद्याचा खर्च कमी करायचा आहे त्यांना या ठिकाणी गावरान कुक्कुटपालनात हॉटेल वेस्टेजचा वापर करावाच लागणार आहे, तरच त्यांना या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त होऊ शकतो. मग हॉटेल वेस्टेजचा वापर गावरान कुक्कुटपालनामध्ये किती करावा, हॉटेल वेस्टेजचा वापर गावरान कुक्कुटपालनात कसा करावा आणि हॉटेल वेस्टेजचा वापर करत असताना कोणती काळजी आपण या ठिकाणी घ्यावी की ज्यामुळे आपल्या गावरान कोंबड्यांना फूड पॉयझनिंग म्हणजे अन्नातून विषबाधा होणार नाही, याबद्दल अचूक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या ठिकाणी जरूर लिंकला शेअर करत चला. त्याचबरोबर मित्रांनो, प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना या ठिकाणी मी आपलं मानलेलं आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे.
म्हणून जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी एक विनंती करतो की चॅनलला जरूर या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा वेळेवरती मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता गावरान कुक्कुटपालनात शंभर टक्के करा या ठिकाणी हॉटेल वेस्टेजचा वापर. हॉटेल वेस्टेज म्हणजे काय असतंय, हॉटेल वेस्टेजचा वापर इथून पुढे गावरान कुक्कुटपालनात का करायला पाहिजे? गावरान कुक्कुटपालनात जर हॉटेल वेस्टेजचा वापर केला तर आपला फायदा कशा पद्धतीनं होणार आणि हॉटेल वेस्टेजचा वापर करत असताना कोण कोणती काळजी घ्यायची आहे याबद्दल अधिक माहिती मिळवण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की याच प्रकारची बारीक सारीक माहिती आपल्यापर्यंत पोहोचविण्यासाठी आम्ही चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सुरू केली आहे ऑनलाईन ट्रेनिंगची संकल्पना. या संकल्पनेअंतर्गत आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सहाय्य तुम्हाला मिळणार. याच्यामध्ये जर आपण बघितलं तर या ठिकाणी खाद्याचा खर्च कमी केला जाईल. त्याचबरोबर मित्रांनो, कोंबडीवर रोग येण्या अगोदर त्या ठिकाणी माहिती, कोंबडीवर रोग आल्यानंतर तात्काळ इलाज आणि त्याचबरोबर मित्रांनो आधुनिक तंत्र असणाऱ्या इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त या ठिकाणी पिल्लांचं उत्पादन. त्याचबरोबर मित्रांनो, भविष्यामध्ये जो माल आपल्याकडे तयार होईल ना, त्या मालाला मार्केट मिळवून देण्यासाठी तुम्हाला रायझिंग स्टार परभणीच्या ग्रुप अंतर्गत मदत केली जाईल. याचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो की उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी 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 मदत तुम्हाला केली जाईल, ती देखील अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये. जर तुम्हाला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर तुम्हाला योग्य मार्गदर्शन घ्यावं लागणार आहे.
हे योग्य मार्गदर्शन देण्यासाठी आम्ही तयार आहोत. जर तुम्हाला योग्य मार्गदर्शन पाहिजे असेल आणि या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आपण आमच्या सोबत जोडले जाऊ शकतात. जर आपल्याला आमचं मार्गदर्शन पाहिजे तर तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. लखन सर इथं तुम्हाला सगळी माहिती परत देतील. त्यानंतर सांगतील की दिवसा दुपारी तीन ते आठच्या दरम्यान काहीही समस्या आल्या तर मला कॉल करा, म्हणजे लखन सरांना कॉल करा. आणि दर रविवारी सात वाजता मित्रांनो आपलं लाईव्ह सेशन असणार, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर होईल, त्यानंतर वेदर बुलेटिन असेल, ज्याच्यामध्ये पुढच्या आठवडाभरामध्ये वातावरण कसं राहणार याबद्दल माहिती दिली जाईल. आणि सरते शेवटी मित्रांनो याच्यामध्ये काय होणार लक्षात घ्या की तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते प्रश्न विचारण्याची संधी दिली जाईल, म्हणजे प्रश्न उत्तराचा सुद्धा आवर म्हणजे तास याच्यामध्ये असणार झाला. म्हणजे याच्यामध्ये तुमच्या मनात एकही डाऊट या ठिकाणी राहणार नाही. तर अशा पद्धतीनं मित्रांनो तुमचं नशीब पालटणारी ही ट्रेनिंगची संकल्पना आहे. या संकल्पनेचा वापर करून तुम्ही या व्यवसायाची निवड करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा देखील प्राप्त करू शकतात. पण यासाठी तुम्हाला करावं लागेल रजिस्ट्रेशन. रजिस्ट्रेशन करण्यासाठी तात्काळ संपर्क साधा मित्रांनो या ठिकाणी चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर बघा मित्रांनो, आपली मूळ संकल्पना काय होती की गावरान कुक्कुटपालनामध्ये जर आपण हॉटेल वेस्टेजचा वापर केला तर शंभर टक्के हॉटेल वेस्टेजचा वापर करून गावरान कुक्कुटपालनामध्ये आपण काय करू शकतो मित्रांनो, तर या ठिकाणी इतिहास घडवू शकतो. कारण ज्यांनी ज्यांनी हॉटेल वेस्टेजचा योग्य पद्धतीने योग्य प्रमाणात वापर केला त्यांच्या खाद्य खर्चामध्ये तीस ते चाळीस टक्के बचत होते आणि आपोआप त्यांच्या फार्ममधून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा या ठिकाणी मार्ग होत असतो मित्रांनो मोकळा. पण हॉटेल वेस्टेजचा वापर करत असताना काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. हॉटेल वेस्टेज आणलं, डायरेक्ट कोंबड्याने टाकलं असं चालणार नाही. हॉटेल वेस्टेज पहिल्यांदा काय करा, एकत्र करा. हॉटेल वेस्टेज एकत्र करण्याची पद्धत काय, तुम्हाला भात वगैरे जे काही ते कोरड्या कोरड्या त्या ठिकाणी असणाऱ्या घटकांना वेगळं करायचे, ओलसर घटकांना वेगळं करायचे. आपल्या हॉटेल मालक चालकांना तिथं आपल्याला वेगळ्या प्रकारच्या दोन बकेट्स नेऊन द्यायच्या. बकेट्स म्हणा, कॅन म्हणा, याच्यामध्ये सांगायचं की जे ओलसर आहे ते याच्यात टाका, जे कोरडे ते याच्यात टाका. त्याला आणल्यानंतर मित्रांनो आपल्याला वेगळं वेगळं खायला घालायचं आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, दोनदा त्रास घ्यायचा आहे, दोनदा जायचंय. सकाळपासून दुपारपर्यंत म्हणजे सात वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत हॉटेल वेस्टेज एकत्र करायचे, ते आणून तीन वाजता टाकून द्यायचे, संध्याकाळपर्यंत ते संपणार. आणि संध्याकाळपर्यंत तयार झालेलं जे हॉटेल वेस्टेज आहे ते दुसऱ्या दिवशी आणून टाकायचे मित्रांनो. म्हणजे तुम्हाला आजचं उद्या, उद्याचं परवा, परवाचं तेरवा, तेरवाचं त्यानंतरच्या दिवशी असं अजिबात करायचं नाही.
असं जर केलं मित्रांनो, शिळं दिलं, बुरशी आलेलं दिलं तर आपल्या कोंबड्यांना त्या ठिकाणी आजार होऊ शकतो, आपल्या कोंबड्यांना फूड पॉयझनिंग होऊ शकते, अन्नातून विषबाधा होऊ शकते. म्हणून काळजी घ्या, सकाळपासून दुपारपर्यंत जमा करून दुपारनंतर टाका, दुपारपासून संध्याकाळपर्यंत एकत्र करून दुसऱ्या दिवशी सकाळी टाका. बस एवढी जरी काळजी घेतली ना काही अडचण नाही. आणि मिळतंय फुकट म्हणून किती बी टाकू नका. किती टाकायचं मग, तर प्रति कोंबडी जास्तीत जास्त चाळीस ग्राम, शंभर कोंबड्या असतील आपल्याकडे तर मित्रांनो शंभर गुणिले चाळीस म्हणजे काय, चार किलोच्या आसपास. पाचशे कोंबड्या आपल्याकडे असतील तर पंचवीस तीस किलो टाकला हरकत नाही. बघा पाच दहा किलो प्लस मायनस झालं तर काही एवढा विशेष फरक होत नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, सकाळपासून दुपारपर्यंतचं दुपारनंतर टाका, दुपारपासून संध्याकाळपर्यंत जमा होणारं दुसऱ्या दिवशी टाका. जर तुम्ही चौदा चौदा पंधरा पंधरा तास जुनं आणि शिळं टाकत असाल तर अन्नातून विषबाधा होण्याची भीती असते. तर एवढी काळजी घ्या. बस एवढं केलं तर मला सांगा, चाळीस ग्रॅम पन्नास ग्रॅम जर तुम्ही खाद्य खर्च वाचवला तर तुमचा प्रति कोंबडी एक ते सव्वा रुपया वाचायला आहे. आणि एवढं वाचलं तर मित्रांनो या माध्यमातून पाचशे कोंबड्या असल्या तर दिवसाला पाचशे वाचतील, हजार असल्या तर दिवसाला हजार वाचतील. मला सांगा मग लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यात काय अडचण येणार का हो तुम्हाला? अजिबात नाही. एक काळजी आणखीन घ्या मित्रांनो, हे खाद्य जे तुम्ही हॉटेल वेस्टेजचं आणाले त्यासोबत तुम्ही अधूनमधून ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर करा. हे काय करतंय की कोंबडीच्या शरीरामध्ये जे डायजेस्टिव्ह भाग आहेत त्यांना डायजेस्ट होऊ दे, जे डायजेस्टिव्ह नसतंय ना त्यांना त्या ठिकाणी शरीराबाहेर करते आणि लिव्हरला एक सुरक्षा प्रदान करते, ज्यामुळं अनडायजेस्टिव्ह पार्टिकल्स जे असतात की जे अपचनीय घटक असतात ते त्या ठिकाणी लिव्हरला त्रास देऊ शकत नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो जर आपण योग्य मॅनेजमेंट करून व्यवस्थापन करून जर प्रति कोंबडी तीस ते पन्नास ग्रामच्या दरम्यान जर हॉटेल वेस्टेजचा वापर केला तर आपला खाद्य खर्च कमी होईल आणि लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. काय मग आजवर आपण हॉटेल वेस्टेजचा वापर केलाय का? केला असेल फार उत्तम, नसेल केला आजपासून सुरू करा. पण सकाळपासून दुपारपर्यंत एकत्र करून दुपारनंतर द्या, दुपारपासून संध्याकाळचं एकत्र करून दुसऱ्या दिवशी द्या. आणि देत असताना अधून मधून ब्रोटॉन या लिव्हर टॉनिकचा वापर करा. एवढीच मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो आपल्या सर्वांना मनापासून कळकळीची विनंती. हॉटेल वेस्टेज सोबत जर एक आदर्श उकिरडा तयार केला, त्यानंतर आजोलाचा जर त्या ठिकाणी आपण एक छोटासा पॉन्ड तयार केला तर आपल्या अडचणीतून त्या ठिकाणी सुटका होईल आणि खाद्य खर्च कमी होईल. बऱ्याच कुक्कुटपालक बांधवाची हीच समस्या होती की सर आमचा खाद्य खर्च वाढतोय, तर या छोट्या छोट्या संकल्पनांचा वापर करा, तुमचा खाद्य खर्च शंभर टक्के या ठिकाणी कमी होत राहील.
तर मित्रांनो, अशाच पद्धतीची बारीक सारीक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये देत असतो. त्यामुळं कित्येक कुक्कुटपालक बांधव आज माझ्यासोबत जोडले जाऊन लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. आपण देखील लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात, पण तुम्हाला उचित मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. हे मार्गदर्शन उत्पादनापासून विक्रीपर्यंत आम्ही तुम्हाला प्रदान करणार. यामुळं आमच्यासोबत जोडले जाऊन कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कामध्ये आपण आमच्यासोबत जोडले जाऊ शकता. जोडले जाण्यासाठी तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर. आणि सोबतच मार्केटिंगमध्ये आपल्याला मदत व्हावी म्हणून आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. या आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील होणं मोफत आहे. जर तुम्हाला आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर एकच काम करायचं आहे, व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर नाव, पत्ता, पिनकोड टाईप करून पाठवायचे अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवला तरी तुम्हाला त्या ठिकाणी काहीही अडचण भासणार नाही. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खरं सांगा कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा आणि प्लीज हॉटेल वेस्टेजचा इथून पुढे वापर सुरू करा, पण ब्रोटॉन लिव्हर टॉनिकचा वापर वेळोवेळी करा. हा व्हिडिओ आवडला असणार अशी मला त्या ठिकाणी खात्री आहे, त्यामुळे या व्हिडिओला जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार बरं काय, पण आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर घ्या ना सबस्क्राईब करून. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी आली, घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.